नमस्कार, Parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज मी पुण्यातील म्हाळुंगे येथील बालेवाडी स्टेडियमजवळ जे आपलं ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये आहे आणि 1 वाजेपासून तर 6 वाजेपर्यंत आपला मराठा वधूवर परिचय मेळावा अगदी मोफत घेण्यात येणार आहे. कुठल्याही प्रकारची फी नाही, काही नाही. फक्त इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलामुलींनीच या मेळाव्याला येणे गरजेचं आहे, कारण इतरांसाठी आमच्याकडं त्यांच्या योग्यतेची स्थळं नसल्यामुळं त्यांना अनुरूपतेप्रमाणे स्थळ भेटणार नाही. म्हणून डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, उद्योजक, उच्च शिक्षित मुलामुलींनी येऊन प्रत्यक्ष फायली बघून त्यांना आवडलेल्या स्थळांशी संपर्क करून मध्यस्थी करून जमवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि आज रविवार आणि उद्या 9 जून माझ्या मुलीचा वाढदिवस आहे, मनीषा पाटील. आता त्या वाढदिवसानिमित्त आणि आज मेळाव्यानिमित्त जर कुणाला जर नाव नोंदणी करायची असेल तर त्यांच्यासाठी 500 रुपयाची सूट देण्यात आलेली आहे. ही सूट फक्त आज आणि उद्या या 2 दिवसाकरता आहे. ज्यांना या सुविधेचा लाभ घ्यायचा त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. मनीषा पाटील मॅडमचा नंबर आहे 7498606684, त्याच्याशी संपर्क केला तरी चालेल. तसेच ऑनलाईन वेबसाईटवर माहिती भरून अनुरूप स्थळ देण्याचं काम अश्विनी सोनवणे, माझी मोठी मुलगी आहे, ती केशवनगर येथे घरूनच ऑनलाईन डाटा एंट्री भरून योग्य ते ग्रुपला जॉईन करून अनुरूप स्थळ देण्याचं ती काम करते. तिचा संपर्क नंबर आहे 9270202025. कुणाशी संपर्क करा. आज आणि उद्या जर नोंदणी करायची असेल तर 500 रुपयाची सूट आहे. आणि तसेच जे आज प्रत्यक्ष मुलं मुली ऑफिसला येतील त्यांच्यासाठी फक्त जून महिना आम्ही मोफत सेवा देणार आहे. पण त्यांनी त्यांचा फोटो, बायोडाटा प्रत्यक्ष ऑफिसला येऊन घेऊन येणे. त्यासाठी संपर्क नंबर आहे 9403414087. आणि ही सुविधा पुण्यातील स्पेशल इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींसाठी आहे. तर या सुवर्ण संधीचा लाभ सर्वांनी घ्यावा. धन्यवाद.